शेतकरी मित्रांनो, मी Arkan Rafiq Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, अखेरकार सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया सहा महत्त्वाचा व्हिडिओ.
मित्रांनो, आपला पडोसी राज्य तेलंगणामधील congress सरकारने 40 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी 31,000 कोटींच्या शेती कर्जमाफीला मंजुरी दिली आहे. congress नेते rahul gandhi, प्रियंका गांधी यांनी याबाबत ट्विट करून माहिती दिली आहे. रेड्डी सरकारने 15 ऑगस्ट पूर्वी राज्यातील 40 लाख शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंतचे कर्ज माफ करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत कृषी कर्ज माफ करण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. मित्रांनो, प्रियंका गांधीने काय म्हटलं हे बघूया. मित्रांनो, तेलंगणा विधानसभा निवडणुकीवेळी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. या कर्जमाफीने 40 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. छत्तीसगड, राजस्थानमध्येही congress सरकार असताना अशा पद्धतीने शेतकऱ्यांचे कर्ज केले होते. मित्रांनो, खासदार rahul gandhi यांनी काय म्हटले बघूया. तेलंगणातील शेतकऱ्यांचे अभिनंदन. तुमचे 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करून किसान न्यायाची प्रतिज्ञा पूर्ण करण्याचा निर्देश काँग्रेसने एक ऐतिहासिक पाऊल उचललेले आहे. congress जिथे जिथे सरकार असेल तिथे तिथे भारताचा पैसा भांडवलदारावर खर्च करणार नाही, भारतीयावर खर्च करेल.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.